नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट अत्यंत धोकादायक झाला असून रोज इथे अपघात घडत आहेत. मात्र अधिकारी आणि ठेकेदार याकडे दुर्लक्ष करीत असून आपण कुणालाही सोडणार नाही, वेळ आल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासू असा कडक इशारा ताराराणी ब्रिगेडच्या डॅशिंग अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी दिला आहे. वंदनाताईंनी इशारा दिल्यानंतर काही वेळातच पुन्हा या महामार्गावर भरणीजवळ अपघात घडल्याने वंदनाताई अधिकच संतप्त झाल्या आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातील परशुराम घाट हे एक कोकणला जोडणारा एक असा दुवा आहे. परशुराम क्षेत्र आहे, इथे धार्मिक असं गोव्याकडे जाणारा रस्ता आहे आणि कोकण हे पर्यटनाचं क्षेत्र आहे. इथे अनेक MIDC आहेत. तर ह्यासाठी या ठिकाणी सतत रात्रंदिवस गाड्यांची ये जा येत असते. या ठिकाणी जात असताना ह्या गाडीचे जे वाहन चालक आहेत आणि प्रवासी हे अतिशय आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी जात आहेत. याचं एकमेव कारण म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग झालेले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने ती सुरक्षित नाही आहेत. कुठेही आपल्याला संरक्षक भिंत दिसत नाहीये. गाड्या जाताना ज्या धोक्याच्या सूचना आहेत वळणावर कुठेही डायव्हर्शन दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने इथे असंख्य सतत ॲक्सिडेंट होत असतात आणि हे ॲक्सिडेंट झाले, अनेक वित्तहानी होते. हे होत असताना सुद्धा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली आपण पाहू शकाल तर डोंगरांचे कडे घसरलेले आहेत, पण त्याला कुठेही संरक्षक भिंत दिसत नाही. भविष्यामध्ये जसं महाडमध्ये सह्याद्रीचे नदीमुळे, जो सावित्री नदीमुळे जो अनेक लोकांचा बळी गेलेला आहे, आमच्या खालापूर तालुक्यातील इरसालवाडीमध्ये झालेली जी घटना आहे, भविष्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली इथे असणारे पेढे परशुराम असं जे गाव आहे ते सुद्धा भूमिगत होऊन दफन होण्याची शक्यता आहे. हा अतिशय गंभीर विषय आहे. हिवाळी अधिवेशन चालू झालेलं आहे. अनेक मंत्रिमंडळ आपल्या शपथा घेत आहेत. या शपथ घेत असताना त्यांना प्रत्येक नागरिकाच्या जबाबदारीची जाणीव त्यांना झालेली नसते. परंतु ज्यावेळेला आपण बघतो हेलिकॉप्टरमधनं पाहणी होते, हेलिकॉप्टरमधनं पाहणी होते, परंतु प्रत्यक्षात इथे येऊन या रोडांची जी दुरावस्था झालेली आहे किंवा कंत्राटदारांकडनं निकृष्ट दर्जाचं जे काही काम झालेलं आहे आणि ह्या संपूर्ण आपण बघताय आजही आणि मेंटेनन्सच्या नावाखाली केवळ कॉन्ट्रॅक्टदार हा आपला सरकारी खजिना लुटत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबण्यासाठी या ठिकाणी प्रवाशांना योग्य पद्धतीने न्याय देण्यासाठी, या भागातील लोकांना न्याय देण्यासाठी, या कंपनीमध्ये जाणारा कामगार ह्यांना न्याय देण्यासाठी, इथल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी परशुराम घाटाचा अपघात होण्यासाठी जबाबदार असणारे राष्ट्रीय महामार्गाचे सर्व अधिकारी या ठिकाणी जबाबदार असणारे जे काही ठेकेदार आहेत यांनी या विषयाची गंभीरपणे दखल न घेतल्यास, त्वरितपणे डागडुजी न केल्यास आमच्या जय संघर्ष चालक मालक संघटनेतर्फे आणि ताराराणी ब्रिगेडतर्फे त्या ठेकेदारांना आणि त्या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांना या घटनास्थळी आम्ही या ठिकाणी ओरबाडून खेचत आणणार आहोत, याची त्यांनी दखल घ्यावी. आता आपण बघू शकता इथे खेडमधील भरणा नाका आहे आणि इथे जाणाऱ्या येणाऱ्या कोकणाकडे जाणाऱ्या ह्या सर्व गाड्या आहेत या ठिकाणी. आणि आपण बघू शकता की इथे जे नॅशनल हायवेवाल्यांनी जी रोडची कामं केलेली आहेत त्याचं एक अजून उदाहरण म्हणजे इथे कुठेही डायव्हर्शन नाहीये, त्यामुळे गाडी डायरेक्ट आली आणि या ब्रिजवरनं खाली गेली, पलटी झालेली आहे. खूप अतिशय गंभीर स्वरूपाचे या ठिकाणी अतिशय गंभीर स्वरूपाचे असे ऍक्सिडेंट वारंवार होत आहेत, लोकांच्या जीवितास हानी होत आहे आणि या सगळ्याकडे हे प्रशासन नक्की लक्ष देईल का? या सगळ्याकडे ह्या नॅशनल हायवेचे जो काही भ्रष्टाचार आणि जे गैरकारभार चाललेला आहे याला कधी आळा बसेल? तर नक्की आपण सगळ्यांनी या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना घेराव घालणं हे अतिशय गरजेचं आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.